Cow dung collection machine म्हणजे शेण उचलायचं मशीन असं म्हणतात. हे जे आहे हे पेटंटेड प्रोडक्ट आहे. केंद्र शासनाने याला पेटंट नंबर दिलाय. हे जे तुम्ही मशीन पाहताय हे मशीन आहे 10 ते 20 जनावरांसाठी. हे एका मिनिटामध्ये 25 किलो शेण गोळा करतं. हे 2 नंबरचं मशीन आहे, 20 ते 50 जनावरांसाठी एका मिनिटामध्ये 40 किलो शेण जमा करतं. आणि हे तिसरं जे मशीन आहे ते आहे एका मिनिटामध्ये 60 किलो शेण गोळा करतं 50च्या वर जनावरांसाठी. बॅटरीवर चालतं, पर्यावरण पूरक आहे. आज माणसांची कमतरता आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त या मशीनमुळे शेतकऱ्यांचं कष्ट कमी होणार आहे आणि एका माणसामुळं हे मशीन फक्त चालू शकणार आहे. हे एकदा चार्ज केलं का 3 तास चालतं. याला कोणत्याही प्रकारचा खर्च नाही, मेंटेनन्स नाहीये. बॅटरी ह्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे आणि लिथियम आयन बॅटरी आहे. बॅटरीला सुद्धा 1.5 वर्षाची वॉरंटी दिली आहे, मशीनला पण 1 वर्षाची आपण वॉरंटी दिली आहे. काही जरी असेल तर रिप्लेसमेंट आपण करून देतो शेतकऱ्यांना. हे जे छोटं मशीन आहे हे 48,300ला. हे जे मशीन आहे 73,000 रुपयाचं आणि ते जे मोठं मशीन आहे ते 1,30,000चं आहे. सगळ्यांना उपयुक्त असे शेतकऱ्यांना आपण हे मशीन बनवलेलं आहे.